बघा, या सिरीजमधील नेक्स्ट प्रश्न आहे की 11 ते 40 यापर्यंतच्या येणाऱ्या संख्येतील विषम संख्येची बेरीज काढायची आहे. तुम्हाला ते आपल्याला ते पाहायचं आहे. बघा, अगोदर पाहूया 11 म्हणजे पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज असते, ठीक आहे ना. पण आता ही 40 ही विषम संख्या नाही मित्रांनो, म्हणून 40 पर्यंतच दिलेलं आहे. तर 40पेक्षा एकने कमी ही विषम संख्या होऊ शकते, म्हणजेच 39 ही विषम संख्या आहे. तर ह्या दोन संख्यांची बेरीज म्हणजे पहिली संख्या आणि शेवटच्या संख्यांची बेरीज भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये एकूण संख्या किती आहेत, तर 39 वजा 11 करा, तर 9तनं 1 जातो म्हणजे 8 राहतो आणि 3तून 1 गेला म्हणजे 2, म्हणजे 28. एकूण संख्या ह्या 28 आहेत. त्यापैकी 14 दोन्ही 28 म्हणजे 14 ह्या समसंख्या आहेत आणि राहिलेल्या 14 ह्या विषम संख्या आहेत. तर आपल्याला फक्त विषम संख्या विचारलेला आहे, म्हणून फक्त विषम संख्या विचारला म्हणून फक्त 14च घ्या आणि प्लस 1 हा सूत्रामध्ये सांगितल्यासारखंच करा. त्यानंतर ह्या दोन संख्यांची बेरीज करायची आहे. पहा, 9 आणि 1 10, 0 हातचा आला 1 होतो, 3 आणि 1 4 आणि 1 5, म्हणजेच 39 आणि 11 ह्या संख्यांची बेरीज 50 येते. भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 14 आणि 1 15 येतो इथे. तर बे 25 50 म्हणजेच 25 गुणाकारामध्ये 15 असं यायला पाहिजे. त्यानंतर काय करायचं आहे, 25 गुणाकारामध्ये 15 करून घ्या. म्हणजेच पहा इथे मी असं गुणाकार करतोय, पहा अशा प्रकारचा गुणाकार करा. 15 5 75, 5 आणि 7 आले, 15 दोन्ही 30 आणि 7 37 येतात, म्हणजे 375 येते. 375 हे आपलं उत्तर यायलाच पाहिजे. पहा, म्हणजेच 11 ते 40 पर्यंत किंवा त्यांच्या दरम्यान येणाऱ्या जेवढ्या काही विषम संख्या असतील त्या सर्व विषम संख्येची बेरीज 375 येते आणि ऑप्शनमध्ये डी आहे, म्हणजेच आपलं उत्तर बरोबर आहे 375. ठीक आहे, पुढे जाऊया, याला लिहून घ्या, नंतरचं नेक्स्ट गणित बघूया.